या महाराष्ट्रामध्ये मी चांगल्या चांगल्या गायकांना आणि गायिकांना स्टेजवरून पळवून लावलं. ते गाणं, ज्या गाण्याचं उत्तर या महाराष्ट्रामध्ये कुणीही दिलं नाही सामन्याच्या कार्यक्रमामध्ये, ते jamdhade साहेबाचं गाणं आहे. इथल्या गायकांनी कदाचित ऐकलं असेल किंवा नसेल हे मला माहित नाही आणि बऱ्याचदा मला असं वाटतं हे गाणं परिचित नाही आहे. हे jamdhade मामाचं गाणं, विद्वानाला पाणी पाजणारं गाणं, त्याच्या बुद्धीला काम लावणारं गाणं, ज्या गाण्यामुळे आज हदगाव तालुक्यामध्ये लहरी हे गाव आहे, त्या कार्यक्रमाला जवळपास 5-7 हजार पब्लिक असेल, तेवढी पब्लिक या गाण्याची साक्षीदार आहे. जे की बाई नामवंत, गाण्याचं उत्तर दिलं नाही, बाई पळून गेली स्टेजच्या खाली उडी मारून. हे मी सांगत नाही, तिथली जनता सांगते आहे. असा कवी, चांगल्या चांगल्याला घाम फोडणारा कवी. आणि मामाला मी आदराने येऊन म्हणायचो, मामा तुमच्या गाण्याचं उत्तर दिलं नाही, हा prakash dandekar त्या ठिकाणाहून जिंकून आलाय. अशी ही मामाची लेखणी, घनश्यामजी jamdhade यांची ही लेखणी मी या ठिकाणी प्रकट करतो आहे. आज त्यांच्या प्रती माझ्या खरोखरच भावना या ठिकाणी उत्पन्न होत आहे की ज्या गाण्याने मला या महाराष्ट्रामध्ये सर्व काही दिलं, चांगल्या चांगल्या गायकांना आणि बायांना असा घाम फोडला, असं वैचारिक गाणं तुम्ही कधी ऐकलं नसेल, पण हा prakash dandekar त्या गाण्याला न्याय देतो. ते मामाचं गाणं आज मला आठवण झालेली आहे त्या गाण्याची, कशी जरा ऐकूया. काय सांगू jamdhade किती होते धनवा गुणवान, काय सांगू jamdhade किती होते गुणवान, नव्हता तुमच्याकडे कधी गर्व अभिमान, नव्हता तुमच्याकडे कधी गर्व आणि अभिमान. महाराष्ट्रातील सर्व कलावंत तुमचे गाती आज गुणगान, म्हणून तुमच्या प्रती दांडेकराला सदैव राहील तो स्वाभिमान.
अल्पशा बुद्धीला जसं पटते तसं लिहिण्याचा प्रयत्न करतो आणि मामाच्या गाण्याला सुरुवात करतो, ज्या गाण्यामुळे आजही सक्सेस आहे. आणि लक्षात ठेवा, जिथं कुठं गासाल, सर्व गायकांनी लक्षात ठेवा, जिथं तुम्ही जिथं कुठं जासाल, हे गाणं मामाचं जेव्हा गासाल त्यावेळेस उत्तर मागायचं, त्या गाण्याचं उत्तर मागायचंय. या गाण्यामध्ये प्रश्न मामाने कसे केलेले आहेत, शाहीर घनश्याम jamdhade यांनी गाण्यामध्ये प्रश्न केलेले आहेत. तुम्ही यदा कदाचित बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ वाचला असेल आणि ज्यांनी खरोखर बुद्धीचं पाणी करू करू वाचला असेल त्याला उत्तर या गाण्याचं सापडेल. असं गाणं मी आपल्या पुढे मामाचं गातोय. अरे तत्वज्ञानाचा असतोय सामना, त्यामध्ये लय मजा हाय. अरे तोंडाचा मुजवर झाला आजवर, तोंडाचा मुजवर झाला आजवर. मामा म्हणतात हे माझ्या पुढे जमणार ना. अरे तोंडाचा मुजवर झाला आजवर, हे माझ्या पुढे जमणार ना. दे जवाब या गीताचा, दे जवाब या गीताचा, दे जवाब या गीता, अर्धे जवाब या गीताचा, नाही तर चुपचाप उठून जा. कसा तत्वज्ञानाचा असतोय सामना, कशाचा? अरे तत्वज्ञानाचा असतोय सामना, त्यामध्ये लय मजा हाय. तोंडाचा मुजवर झाला आजवर, अरे तोंडाचा मुजवर झाला आजवर, हे माझ्या पुढे जमणार ना. दे जवाब या गीताचा, अर्धे जवाब या गीता. याच्यासाठी भजनाला ताल पाहिजे, गाण्याला स्वर पाहिजे आणि वाजवणाऱ्याला वाजवण्याचं निश्चित भान पाहिजे. गाना गाना कोई खेल नहीं बच्चों का. असू द्या. तत्वज्ञानाचा असतोय सामना, त्यामध्ये लय मजा आहे. अरे तोंडाचा मुजबर झाला याजवरी, हे माझ्या पुढे जमणार नाही. दे जवाब या गीताचा, नाही तर चुपचाप उठून जाय. अरे बुद्धाच्या पहिला प्रश्न मामाने टाकलाय. काय? शाहीर जमधाडेंनी पहिला प्रश्न केलेला आहे गाण्यामध्ये, नोट करा. अरे बुद्धाच्या जन्माचे नक्षत्र कोणते? बुद्धाच्या जन्माचे नक्षत्र कोणते? बुद्धाच्या जन्माचे नक्षत्र कोणते? वार कोणता, दिवस कोणता, इसवी सन कोणते? अरे वार कोणता, इसवी सन कोणते? अरे वार कोणता, दिवस कोणता, इसवी सन कोणते? अरे बुद्धाच्या, अरे बुद्धाच्या जन्माचे नक्षत्र कोणते? वार कोणता, दिवस कोणता, इसवी सन कोणते? मग तुला येत असल तर काय गाणं आलं ताल में, जरा टाळ्या द्या ह्याच्यासाठी. तुला येत असल तर काय, क्या बात है. अरे तुला येत असल तर, नाही तर चुपचाप उठून जा.
आर्य सत्य, दुसरा प्रश्न, आर्य सत्य ज्ञानाची प्राप्ती कशी झाली? आर्य सत्य ज्ञानाची प्राप्ती कशी झाली? अरे ऐकून घे, उत्तर दे, आज लय संधी आली. ऐकून घे, उत्तर दे, ऐकून घे, उत्तर दे. आर्य सत्य ज्ञानाची प्राप्ती कशी झाली? अरे ऐकून घे, उत्तर दे, आज लय संधी आली. ऐकून घे, उत्तर दे, ऐकून घे, उत्तर दे. सांग खरं का खोट हाय? सांग. आमचे मामा म्हणतात, अरे सांग रे, सांग सांग सांग, खरं की खोट हाय? अरे सांग खरं की खोट हाय, नाही तर चुपचाप उठून जाय. दुसरा प्रश्न केलाय, बुद्धाला निर्वाण कशामुळे आले? कशामुळे जरे आले? ओ बुद्धाला निर्वाण कशामुळे आले? मग बुद्धाने किती दिवस जीवन कष्टिले? बुद्धाने किती दिवस जीवन कष्टिले? बुद्धाने किती दिवस जीवन कष्टिले? बुद्धाला निर्वाण कशामुळे आले? बुद्धाने किती दिवस जीवन कष्टिले? बुद्धाने किती दिवस जीवन कष्टिले? बुद्धाने किती दिवस जीवन कष्टिले? मग आधी इतिहास चाळून पाय. मामा म्हणतात, अरे आधी इतिहास चाळून पाय, इतिहास चाळून पाय, आधी इतिहास चाळून पाय, नाही तर चुपचाप उठून.
आणि मग आमचे स्वाभिमानी मामा शेवटच्या कडवात म्हणतात, अरे शाहिरी शाहिरी गायकी नको आपण धंदा, अरे शाहिरी गायकी नको आपण धंदा, अरे नको नको राग नको शाहीर नको मिंदा. अरे शाहिरी गायकी नको आपण धंदा, नको नको राग नको शाहीर नको मिंदा. नको नको jamdhadeला विचार जाय जाय रे बाबा जाय, त्या jamdhadeला विचार.
वरी जाऊन विचारते.
बोलता आलं म्हणजे काही बोलायचं नाही. jamdhadeला विचार जाय, त्या jamdhadeला विचार जाय, नाही तर चुपचाप उठून जाय. नाही तर चुपचाप उठून जाय. अरे तत्वज्ञानाचा असतोय सामना, त्यामध्ये लय मजा आहे. अरे तोंडाचा मुजवर झाला आजवरी, तोंडाचा मुजवर झाला आजवरी, हे माझ्या पुढे जमणार नाही. मग ते जवाब ह्या गीताचा दार दादा, समाज सेवा केली मी चालता बोलता, चला जाता है दुनिया से ओ दोबारा आ नहीं सकता. और जहां पे ऐसा कवि jamdhade जैसा महाकवि पैदा हो नहीं सकता. तर मला मामासाठी मी एक दोन लाईनी लिहिलेल्या आहे, त्या कशा आहेत थोड्याशा, म्हणजे मला जायचंय आणि उशीर पण होते. मामासाठी फक्त एक दोन मिनिटामध्ये किंवा 3 मिनिटामध्ये या गाण्याचा इथं हे करतोय मी आणि हे गाणं इथंच थांबवतोय. हा, आता पाहू मी बाबा कुणाकडे, आता पाहू मी बाबा कुणाकडे, सोडून गेले आम्हाला jamdhade, सोडून गेले आम्हाला jamdhade, हो सोडून गेले आम्हाला jamdhade. जीवनात दुःखासी तू करुणी या सामना, जीवनात दुःखासी तू करुणी या सामना, धोका देऊन गेला तू कळले ना कुणा, कळले ना कुणा, जीवनात दुःखासी दूर करुणी या सामना, धोका देऊन गेला तू कळले ना कुणा, गेला तू कळले ना कुणा, धोका देऊन गेला तू
कळले ना.
आतुर हे आतुर काय आतुर डोळे फिरती ही चोहीकडे, आतुर आतुर डोळे फिरती अरे आतुर डोळे ही फिरती चोहीकडे, सोडून गेला आम्हाला jamdhade. ओ गोधाबाई आक्रोशाने, गोधाबाई आक्रोशाने करती विलाप. गोदाबाई आक्रोशाने करती विलाप. हर्षद आशिदच्या मनी झाला पश्चाताप. हर्षद आशिदच्या मनी झाला पश्चाताप. रंजना करुणा ही बघती, रंजना करुणा गोदाबाई रे. हो रंजना करुणा बघती ह्या प्रतिमेकडे. ती प्रतिमा आणि तीच प्रतिमा रंजना करुणा बघती प्रतिमेकडे, सोडून गेला आम्हाला jamdhade. हो, गेला आम्हाला jamdhade. हो, सोडून सोडून आम्हाला. प्रबोधनातून केली, प्रबोधनातून केली तू समाजाची सेवा. प्रबोधनातून केली तू समाजाची सेवा. गाण्यारूपी गायकांना दिलास तू ठेवा. गाण्यारूपी गायकांना दिलास तू ठेवा. गाण्यारूपी गायकांना दिलास ठेवा. दांडेकरा, दांडेकरा, हा दांडेकर, दांडेकरा कर जोडी कीर्ती पुढे.
दांडेकरा, कर जुळती तुझे, तुझ्या या कीर्ती पुढे. दांडेकरा, कर जुळती कीर्ती पुढे. सोडून गेला आम्हाला jamdhade, हो, सोडून गेला आम्हाला jamdhade, हो, सोडून गेला आम्हाला jamdhade, सोडून गेला आम्हाला jamdhade. 28 तारखेची रात वैरीन ठरली रात, काळाने त्याच राती जमधाडेचा रे केला घात. तुझी याद करती सारे अश्रू ढाळुनी, अश्रू ढाळुनी. सांगे प्रकाश गाथा चरणी नमवून माथा. वाली ह्या लेकरांचा कोण होईल रे आता? श्रद्धांजली या दांडेकराची हात जोडुनी. घनश्याम jamdhade आम्हा गेले सोडुनी. म्हणून आता पाहू मी तुझी आता भेट, आता पाहू मी बाबा कुणाकडे, सोडून गेला आम्हाला jamdhade, हो, सोडून गेला आम्हाला jamdhade. हो, सोडून गेला. सा, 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 नी, नी, सा, नी, सी, सा, नी, सा, सा, गा, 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 गा. गा, मा, मा, नी, गा, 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 मा, मा, नी. गा, मा, मा, नी, गा, गा, मा, मा, नी, गा, गा, मा, मा, नी, गा, गा, मा, मा, नी, गा. आ, आ, रे. धन्यवाद. तुम्ही सर्वांनी या